नमस्कार, आज आपण कोकमठाण गावातील शिवारामध्ये आलेलो आहे, अ, जिथं लक्ष्मी माताचं पुरातन मंदिर आहे. तर इथले जे अ, काल झालेल्या पावसामुळं अ, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेली आहे. इथंच नाही तर प्र पूर्ण कोकमठाण गावातील व इतर गावांमध्ये सुद्धा खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ती एक जुनी म्हण होती अ, संस्कृतमध्ये, अन्नदाता सुखी भव. म्हणजे या अ, वाक्याचा अर्थ असा आहे का जो अन्नधान्य पिकवणारा शेतकरी हा सुखी राहो, हे ते या वाक्याचे अर्थ आहे. परंतु या आसमानी संकटामुळे आणि या परतीच्या पावसामुळे या शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपल्यासोबत गा कोकमठाण गावचे प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ जाधव आहे. तर काय नुकसान झालेलं आहे आणि तुमच्या सरकारकडे काय मागणी?
सर, तुम्ही बघायला गेलं तर बघू शकते, आमच्या जे वावरातलं पीक आहे ते पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. म्हणजे जे तोंडी आलेला जो घास आहे तो पूर्ण हिरसवून घेतलेला आहे आसमानी संकटाने. आणि शेतकऱ्यांसाठी आमची एवढीच विनंती राहील की सरकारी कर अधिकाऱ्यांनी तात्काळ पंचनामे करून सर्वांना आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, हीच विनंती राहील.
तर आपल्यासोबत अ, अ, केशव मामा टेके पण आहे. तर तुमची काय?
आम्हाला सरकारकडून काय इच्छा आहे, एवढी भरपाई एकरी पन्नास हजार रुपये मिळाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
तर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अ, मच्छू मामा वाळुंज पण आहे, तर त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आम्हाला अशीच अपेक्षा आहे, फक्त सरकारने तुटपुंजी मदत नको तर भरीव मदत आम्हाला दिली पाहिजे. कमीत कमी हेक्टरी पन्नास हजारपर्यंत आम्हाला मदत जाहीर झाली पाहिजे. आमचं जे नुकसान आहे त्या नुकसानीपासून आम्हाला काहीतरी म- अं, भरीव मदत असली पाहिजे. आमची कर्जमाफी थांबलेली आहे, ती कर्जमाफी पण झाली पाहिजे, अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
तर आपल्यासोबत अ, युवा शेतकरी भरत भाऊ कराळे पण आहे. तर अ, तुमचं काय म्हणणं आहे या याच्यावर, या संकटावर?
संकट परिस्थिती बघतात सरकारने यावर योग्य ती निर्णय घ्यावा असे मला वाटतं. सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मतदान मदत करावे.
तर अ, आपल्यासोबत अ, संदीप भाऊ रवणकर आहे. क- काय तुम्हाला ही परिस्थितीवर काय तुमचं भाष्य आहे?
तर सरकारकडे आमची हीच मागणी राहील की जे सरकारी कर्मचारी आहे, तलाठी मॅडम असतील अ, किंवा इतर स- सरकारी कर्मचारी असतील, यांनी तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना व शेतकऱ्यांना, कोकमठाण गावातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकराप्रमाणे मदत जाहीर करावी.
तर आपण अ, सकाळपासून पूर्ण गावभर फिरत आहे आणि त्या अ, सगळ्या शेतकऱ्यांची व ग्रामस्थांची जर आपण अ, हे पाहिलं तर कोणाचं घर पडलेलं आहे, तर कोणाच्या शेतात पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचल्यामुळे जे आलेलं अ, पीक आहे हे पीक अ, पूर्ण नुकसानग्रस्त झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बरेच शेतकरी बांधवांची कोरडवाहू शेती असते का त्यांचं पावसाच्या भरोश्यावर जे पीक घेतात, जे त्यांचं पूर्ण आर्थिक अ, वर्ष ज्या पिकावर राहतं ते आज पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि बरेचसे बागायती शेतकरी असतात, त्यांचं ह्या जे खरीप हंगामातलं पीक असतं ह्या पिकाचं जे भेटणारा पैसा आहे त्या पैशापासून पुढचं पीक उभं करीत असत्या, तर त्याचं पण आज नुकसान झालेलं आहे. तर आता मुख्य समस्या अशी उभी राहिलेली आहे का पुढच्या पिकाचा खर्च कसा करायचा, पुढच्या पिकाला जे भांडवल आहे हे कसं उभं करायचं आणि जे करोडो शेतकरी त्यांचं जे आर्थिक आहे वर्षाचं जे हे उत्पन्न आहे तेच पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतक गा कोकमठाण गावातील जे शेतकऱ्यांचे जे म्हणणं आलं का सरकारने तत्काळ आम्हाला पन्नास हजार रुपये प्रति एकरापर्यंत मदत जाहीर करावी आणि जर उद्या जर सरकारी कर्मचारी किंवा स्थानिक प्रतिनिधी यांनी जर पाहणी करून पंचनामे केले नाही तर आम्ही मंगळवारी तहसील कार्यालय असेल, ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल, त्याच्यानंतर पंचायत समिती व कृषी विभाग असेल, मोठ्या संख्येने आम्ही तिथे निवेदन द्यायला जाणार आहे. तर माझा सर्व पक्षांना जे विरोधात असतील किंवा सत्तेतले असतील त्यांनी शासना प्रशासनाकडे मागणी करावी आणि आज जे शेतकरी संकटात उभा आहे तर या संकटात असताना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहावे. धन्यवाद.
धन्यवाद.